गटाची आणि राष्ट्रवादीची मतं फुटली आणि 15 मतं सीपी राधाकृष्णन यांना जास्त दिली खासदारांची, ती नाराजी आहे म्हणून काँग्रेस तुमच्या आंदोलनात सहभागी झालं नाही.
नाही नाही, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की किती मतं फुटली?
15 मतं जास्त त्यांना पडली.
हा हा, जास्त.
हा.
ती म्हणजे ती सेनेची होती, ती मार्क केली होती का की ही 15 मतदान गुप्त होतं का नाही?
असं हा, मतदान गुप्त होतं.
हा, मग एक मतदान गुप्त मतदान आहे, तर तुम्हाला कसं माहिती की ती राष्ट्रवादीची आणि मतदान
सोड सोड.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले आहेत.
राज्याचं? नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, जरा आपण डिस्कशन करूया ना, अकॅडमिक डिस्कशन करूया. तुमचं म्हणणं आहे क्रॉस वोटिंग झालं. एक मिनिट, काल भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत संजय जयस्वाल, संजय जयस्वालांचं स्टेटमेंट आहे जे ANI आहे का इथे? ANI नी काल दाखवलेलं, ANI नी दाखवलंय, ज्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की 40 मतं झाली असं ANIचं दाखवलेलं आहे.
बरोबर आहे काय इथे?
त्याच्यामध्ये त्याचं ब्रीफिंग असं आहे की 40 मधली 11 मतं ही YSR काँग्रेसची आहे. आता मला स्वातीताई इथे आहात, आपण शिवसेनेचं नेतृत्व करता, YSR काँग्रेसला कधी इंडिया अलायन्स मध्ये भेट झाली आहे का तुमची? YSR Congress हा इंडिया अलायन्सचा मित्रपक्ष नाही, तो 5 वर्ष जगनमोहन रेड्डींच्या नेतृत्वात ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते, 5 वर्ष तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष होता, त्यांनी मित्रपक्ष बदलला. म्हणजे यांचे मित्रपक्ष यांच्या सोयीने होतात. 11 मतं जी 40 आमच्या गळ्यात मारतायत ती YSR काँग्रेसची आहेत. आता YSR Congress BJP बरोबर आहे का नाही, यांच्या सोयीप्रमाणे कधी जगनमोहन रेड्डी यांचे मित्र, कधी चंद्रबाबूजी यांचे मित्र, नक्की कुठल्या पक्षाच्या बाजूने भारतीय जनता पक्ष आहे असं होत नाही ना. पण मग ही मतं आमचीच, मग ह्यांचं आर्ग्युमेंटच खोल आहे ना. आणि दुसरं मत आहे, एक तर मला प्रश्न विचारायचा आहे, खूप प्रांजळपणे हा प्रश्न मी विचारते ज्यांनी आरोप केले असतील त्यांना, की तुम्हाला कसं माहिती देशाने मतदान केलं ना, आम्हाला काय वेगळ्या रंगा, मी या इथे सगळीकडे मतदान करणारी मी एकटीच आहे. मला जे नंबर, मला जो कागद दिला त्याच्यावर कुठलाही नंबर नव्हता, पारदर्शकपणे होता. अच्छा, तुम्ही महाराष्ट्राचे मतदार का, चला तुम्हाला गुलाबी रंग नाही, इथे पांढराच रंग चालतो. त्यामुळे असं कुठलाही वेगळा पेपर, आणि जर हे सिक्रेट वोटिंग होतं तर मग यांना कसं माहिती की कुठली मतं फुटली, हा प्रश्न मला विचाराल. जर असे आरोप असतील तर मी माननीय आपला त्याचे अध्यक्ष खरं तर प्रेसिडेंटलाच पत्र लिहावं लागेल की ह्याच्यात काहीतरी गोलमाल दिसतोय.
सर बूम खाली करा.
नरेश म्हस्केंनी आरोप केलेले आहेत.
गोलमालच आहे. नाही नाही, आरोप कोणी केला ह्याला महत्व नाहीये. जर सत्तेतल्या लोकांना माहिती आहे कुठे मतदान झालं, ह्याचा अर्थ परत जे राहुलजी म्हणतात वोट चोरी चाललं ना, तुम्हाला कसं कळलं कोणी कुठल्या? जर देशाने मतदान केलं तर 15 मतं हे म्हणतात ना, 14 मतं, काल तर मराठी मीडिया 50 म्हणत होतं, 50 वरनं तुम्ही आता 14 वर आलाय, करेक्ट? मग 14 क्रॉस वोटिंग झाली, मग ही कुठल्या देशाची झाली, कुठल्या राज्याची झाली, ती कशावर? म्हणजे जर गद्दारी केली ती फक्त मराठी माणसांनी केली असा आरोप करायचा का त्यांना?
नाही, संजय राऊत पण आज काय म्हणाले की कोण कोणासोबत माहिती आहे, मतं फुटली आहेत आमच्या, असं संजय राऊत म्हणतात.
ओ नाही, माझं वैयक्तिक मत आहे, मला माहिती नाही कोणाची मतं फुटली आहेत एक तर, कारण का काश्मीर टू कन्याकुमारी मतदान झालंय, 14 मतं जर फुटली आहेत तर ती कशावरनं महाराष्ट्राची फुटली आहेत? आणि सगळं चुकीचं काम हे महाराष्ट्रच करणार आहे असं महाराष्ट्राची बदनामी करतात देशामध्ये, काय दुसरा कोणी फुटू शकत नाही. आणि आमची फुटली तर फुटली, त्यांची चूक होऊ शकते. 15 मतं वाया इनव्हॅलिड आहेत. भारतीय जनता पक्षाचेच लोक म्हणत आहेत की त्यातली 10 मतं भारतीय जनता पक्षाचे, मी नाही म्हणत आहे, भारतीय जनता पक्ष म्हणते. 15 मतं इनव्हॅलिड आहेत, त्यातली 5 आमची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि 10 त्यांची आहेत, बरोबर? मान्य तुम्हाला माझं आर्ग्युमेंट? मग त्यांनी केलं म्हणजे आपलं ते बाबड्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे त्यांनी 10 मतं इनव्हॅलिड केली, ते क्रॉस वोटिंग नाही, ती चूक. आणि मला प्रश्न विचारायचा आहे, 3 वेळा प्रशांत दादा, 3 वेळा प्रॅक्टिस केली, 3, 1 2 3, 3 वेळा रिहर्सल केली भारतीय जनता पक्षाने, एक दांडी काढायची होती. असे 10 लोक फक्त एक दांडी. अहो आमच्या ग्रामपंचायतीला नाही तर कारखान्याच्या वोटिंगला कॉम्प्लिकेटेड मतदान असतं, आमचे लोक कसे मतदान करतात? म्हणजे साधारण मराठी आणि भारतीय माणूस किती हुशार आहे. आणि हे 10 खासदार यांनी चूक कशी केली 3-3 वेळा प्रॅक्टिस घेऊन? म्हणजे आम्ही केलं तर क्रॉस वोटिंग, ह्यांनी केलं तर चूक. अरे याचा काय, आणि एवढी मोठी चूक 3 वेळा प्रॅक्टिस घेऊन आणि एकच दांडी, काही कॉम्बिनेशन नव्हतं. त्यामुळे हे जे बोलणं असतं ना त्यांचं, हे हास्यास्पद आहे. मला विचाराल तर फार मोठं आणि सिरियस इलेक्शन आहे, देशासमोर खूप मोठी आव्हान आहे. मला विचाराल तर आजचा सगळ्यात मोठं आव्हान आहे या देशाच्या समोर, आज टॅरिफ्समध्ये काय मोठे बदल होणार आहेत आणि जर सर्व्हिसेसवर ऍक्शन झाली तर आपण ज्या पुण्यात उभे आहोत त्या हिंजवडीचं आणि खराडीचं काय होणार हे आपलं आत्ता पुणेकरांचं आत्ता ह्या क्षणाचं आव्हान आहे. ह्या राज्यामध्ये तलाठ्याला मारलं जातं, हा मोठं आव्हान नाही या देशाच्या राज्यासमोर. एका तलाठ्या तहसीलदाराला सोलापूर जिल्ह्यात मारलं जातं, त्याला जेव्हा डिफेंड केलं जातं तो व्हिडिओ बाहेर येतो, त्याच्यावर ऍक्शन व्हायला नको, हे महत्वाचे विषय नाहीत. आणि हे इलेक्शन्समध्ये यांना कळतं कसं, हे वोट चोरीचा शब्द आलाय अशीच तर माहिती बाहेर येते ना, त्यांना कळलं कसं? त्यामुळे मला विचाराल तर आज महाराष्ट्र आणि देशासमोर माझं म्हणणं आहे, यांनी कोणी क्रॉस वोटिंग केलं ह्याची नावं द्यावी, त्याचा प्रूफ द्यावा, नाहीतर या इलेक्शनची इन्क्वायरी झाली पाहिजे. हा माझा पहिला मुद्दा. दुसरा की भारत सरकारनी त्यांचा स्टँड सांगावा की सर्व्हिसेसवर काय स्टँड आहे टॅरिफवर आणि अमेरिकेशी काय बोलणं चाललंय. हिंजवडी, खराडी, बँगलोर, आताच त्यांनी एक जमीन सासवडला सेट करायचं सेंटर चाललंय, बरोबर? आताच महाराष्ट्र सरकारने अनाऊन्स केलंय. मग जर हिंजवडी आणि खराडीच अडचणीत असेल तर सासवडला कसं काढणार? मला काळजी वाटते त्याची.
अहो, मी लोकप्रतिनिधी आहे इथली. माझ्या कष्ट करणाऱ्या मुलांनी एवढं सॉफ्टवेअरमध्ये डिग्रीज घेतल्या, नोकऱ्या मेरिटवर मिळालेल्या आहेत. जशा सोलापूरची महिला DSP, मी फक्त महिला का म्हणते, मला सार्थ अभिमान आहे त्या लेकीचा, जी मेरिटवर पास जाऊन ती तिथं काम करते. अशा लेकीनं एकीकडे बेटी पढाव बेटी बचाव वगैरे बोलायचं आणि दुसरं महिलांवर अशी गलिच्छ वागणूक जे होते या राज्यात, हे शोभणारं नाही आहे. हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे.
त्याच्यावर दादाचा हे सगळा कॉल कॉल
एक फक्त मतदान संदर्भातला एक प्रश्न आहे. समजा 427 त्यातला टोटल वोटिंग काउंट होता 100% वाला, त्याच्यामध्ये 10 to 15 invalid तुम्ही म्हणताय, ठीक आहे, बीजेपी ते मान्य करते.
बीजेपीनेच हे मला ब्रीफिंग सांगितलं कालच्या, मी त्यांच्या हे ANI वर पाहिले.
आपण 427 प्लस 10 to 15 त्यातले इनव्हॅलिड वोट धरू, प्लस 11 YSR असं काउंट धरू, तरी फायनल काउंट 452 होतो. याचा अर्थ विरोधकांमधली मतं शिफ्ट झाली तर किमान 7 लाख तरी आहेत.
नाही नाही, शक्य आहे ना, मी कुठे नाही म्हणते. भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे की 14 झाली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता ही कोण आहे 14? तुम्ही महाराष्ट्राचीच का बदनामी करताय? महाराष्ट्रानेच का केलं? माझं काय म्हणणं आहे, काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्यांनी मतदान केलं ना, मग क्रॉस वोटिंग महाराष्ट्र आणि मराठी माणसांनीच का केलं? आरोप कशासाठी आमच्यावर? तुम्हाला तुमचं राजकारण करायचं ठीक आहे, पण महाराष्ट्राची तर बदनामी करू नका. म्हणा ना इंडिया अलायन्सची 15 फुटली, महाविकास आघाडीची 15 फुटली, यांना कसं माहिती? याची इन्क्वायरी झाल्याला नको. What is the proof? Mahavikas आघाडीवर तुम्ही आरोप करताना की 14 फुटली, what is the evidence? मग आमची काय, आम्ही मतदान करताना आम्हाला काय मार्किंग लावलं होतं का? मग हे चुकीचं आहे, वोट चोरी म्हणतात त्याला.
ताई तुम्ही जे
हेच कारण काय, हे दोन गोष्टी आहेत. या इलेक्शनला व्हिप नाही, करेक्ट आहे.
हा
आणि या इलेक्शनमध्ये दुसरी महत्वाची गोष्ट की हे सिक्रेट बॅलेट आहे. सिक्रेट बॅलेटमध्ये आता आम्ही दोघे मतदानाला गेलो का, आम्ही दोघींनी कुणाला मतदान केलंय फक्त आम्हाला माहिती ना. माझं स्वातीताईंना नाही आणि स्वातीताईंचं मला नाही. मग हे कसा आरोप करतात की यांचीच फुटली? ह्याच्यावर मी कुणाशीही कुठेही बसून कुणाशीही चर्चा करायला तयार आहे.
ताई, तुम्ही जे IPS अधिकाऱ्यांचं विचारलात ना, त्यात ज्यावेळेस हा सगळा व्हिडिओ व्हायरल झाला, दादांना स्पष्टीकरण दिलं, भाषेचा मुद्दा तो समोर आला. काल सीएमनी पण काहीतरी रोष व्यक्त केला, तुम्ही पण ऐकलं असेल. त्यानंतर दादांनी सगळे कार्यक्रम रद्द केलेत. काल राष्ट्रवादीचा ना वरळी डोमला बैठक होती, दादा गेले नाहीयेत, सुनील तटकरेंच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आज दिवसभराचा दौरा रद्द आहे. ऑफिशियली असं सांगण्यात येतं की दादांची तब्येत खराब आहे. महायुतीत या सगळ्यांमुळे दादांना टार्गेट केलं जातंय, कारण दादाचेच मंत्री काही दादाच्या विरोधात स्टेटमेंट केलं या सगळ्यावरून.
हे नाही मला माहिती, कोणाचा अंतर्गत तो त्यांचा प्रश्न आहे. मला लिमिटेड माहिती आहे की या राज्यामध्ये एक IPS जी मेरिटवर पास झालेली मुलगी आहे ती निष्ठेने तिचं काम करते. दुर्दैव आहे की तिच्या क्रेडेन्शियल्सवर यांनी प्रश्न उपस्थित केले. बस, बाकीचे लोक कॉपी करून पास होतील, आम्ही नाही कॉपी करून कधी पास झालेलो. त्याच्यामुळे तुम्ही जे आरोप करता एका सुशिक्षित सुसंस्कृत महिलेवर, जी दुसऱ्या राज्यातून स्वतःच्या कर्तृत्वावर, तिचं रँकिंग आहे देशाचं, तिच्या 335वर रँकिंग आहे देशामध्ये, ती कुठला परिवारवाद नाही बाई, ती मेरिटवाली मुलगी आहे, तिला मेरिटवाली नोकरी मिळाली. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तिथे तिच्यावर पहिला आरोप केला की तुझी डिग्री दाखव. हा म्हणजे हा UPSCचा अपमान आहे, तुम्ही UPSC ला चॅलेंज करताय. दुसरा मुद्दा की तलाठ्याला ही गेलीच कशी? अरे ती पोलीस आहे, ती कुठेही जाऊ शकते. आता तुम्ही पोलिसांना पण जाब विचारणार की जिथे इलिगल काम करत असतात तिथे पोलिसांनी जायचं नाही, हा कुठला निर्णय? ते पोलीस आहेत, ते कोण?
कारवाई आहे.
ताई, त्या गावामध्ये, ताई, त्या गावामध्ये पुन्हा धमकी चालू आहे.
कायद्यानुसार कलेक्टरचा स्टेटमेंट आहे. एक मिनिट, एक मिनिट, पूर्ण, एक मिनिट, पूर्ण ऐकून तर घ्या माझं. घाईघाईमध्ये कधी कधी काय होतं, मिसइन्फॉर्मेशन बाहेर जाते. काय झालं तर तलाठ्याला हाणामारी झाली असा व्हिडिओ कालपासून सगळे लोकमतच्या वर्तमानपत्रात काल ती बातमी छापून आलेली आहे. मी स्वतः वाचली आहे दिल्लीत म्हणून सांगते, कारण का मला उगाच आरोप करायला आवडत नाही. कुठून आम्हाला मिळाली इन्फॉर्मेशन ही माहिती असली पाहिजे. लोकमतनी काल ते लिहिलं की महिलेवर तलाठ्यावर आरोप झाले, हाणामारी झाली तलाठ्याला का तहसीलदाराला. मग तिथून पोलिसांना फोन गेला, ती आली आणि काल तिथल्या कलेक्टरांचं स्टेटमेंट आहे की जी कारवाई तलाठी का कोण करत होते आणि पोलिसांची ती योग्यच आहे, हे कलेक्टर म्हणतायत, मी म्हणत नाहीये. आणि हे मी तुमच्याच चॅनलवर पाहिलेलं आहे. म्हणजे इमानदार लोक जर व्यवस्थित काम करत असतील तर कुठलेही गावगुंड जर लोकांना असं वागावं लागलं हे संविधानाच्या विरोधात आहे आणि कोणीही यांना पाठीशी घालू नये. जर या कुठल्याही जे इमानदार आहेत या लोकांना जर या सरकारने त्रास दिला तर आम्ही रस्त्यावर उतरून हा जन आंदोलन असेल, हे कुठल्याही पक्षात आम्हाला याच्यात राजकारण आणायचं नाही, हे जन आंदोलन या सरकारच्या विरोधात करू. त्याच्यामुळे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की तिथला जो तहसीलदार तलाठी जो कोणी असेल ज्याला हाणामारी झाली, त्याच्या ज्यांनी त्यांना हाणामारी केली त्यांच्या विरोधात ताकदीने तुम्ही ऍक्शन घेतली पाहिजे. आणि ही सुशिक्षित सुसंस्कृत मेरिटवर पास झालेली जी ही पोलीस आहे तिला न्याय मिळाला पाहिजे.
याच मुद्द्यातलं जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल आलाय तहसीलदारांचा.
असं म्हणतात की
त्यांनी सांगितलं होतं की कारवाई मेरिटनुसार आहे की नाही तर चेक करा. तर अहवाल क्लिअरली इंडिकेट करतो की मेरिटनुसार ते कारवाई करत होत्या, त्यामध्ये काही इश्यू नव्हता. असं असेल त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला एक मंत्री थेट इंटरफेअर करत असेल तर तुम्ही दादांच्या राजीनाम्याची मागणी का नाही करत?
बरोबर आहे. माझं म्हणणं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर एक पूर्णपणे एक स्टेटमेंट द्यावं आणि राज्याला खरं आहे काय ते मांडावं. मी म्हणते, तुम्ही म्हणते, ह्याच्यावर नाही बघा, कारण का ह्याच्यात रोज नवीन स्टोरीज येत आहेत. पहिल्या दिवशी सगळे त्या पोलीसच्या विरोधात उतरले, आता जसं एक एक बातमी येते कळतंय की ते पोलीस त्यांचं काम व्यवस्थित करत होते, निष्ठेने आणि इमानदारीने करत होते. या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे.
आता
म्हणतात की अजित पवार यांची
हिंदी आहे किंवा त्यांची जी भाषा आहे त्यामुळे गोंधळ झाला आणि त्यांच्यावर मीडिया ट्रायल सुरू आहे आणि भाजप काही लोक पुढे करून ती मीडिया ट्रायल करते.
मला याची काय माहिती नाही बाबा,
आणि त्याच अनुषंगाने अंजली दमानिया असं म्हणतायत की रोहित पवारांना अजित पवारांकडे जायचं असेल म्हणून कदाचित त्यांनी तसं वक्तव्य केलं.
ह्याची पण मला माहिती नाही. मला जे खरं झालंय, जे व्हिडिओज तुमच्या सगळ्या चॅनलवर मी पाहिलेत ते मला माहिती आहे की एका तहसीलदार का तलाठी कोण आहेत त्यांना हाणामारी झाली, गावगुंडांनी केली, त्यांना वाचवण्यासाठी एक पोलीस तिकडे जाते, ती तिचं काम इमानदारीने करते, त्याच्यानंतर त्याची इन्क्वायरी होते, कलेक्टर म्हणतात की तहसीलदार आणि ती महिला करत होती ते योग्य आहे. इथपर्यंतची स्टोरी सगळी उघड्या डोळ्यांनी सगळ्या चॅनल सोशल मीडियावर आपण सगळ्यांनी, महाराष्ट्रांनी नाही देशांनी पाहिली आहे. कारण का काल मी जेव्हा मतदानाला गेले प्रत्येक जण मला तोच प्रश्न विचारत होता की काय तुमच्या महाराष्ट्रात आलं, आणि दिल्लीतले सगळे जर्नलिस्ट, सगळे हिंदी, मराठी, तेलुगू, तामिळ, पंजाब सगळ्या चॅनल्सनी स्टोरी देशभर दाखवलेली आहे.
ताई, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेसला द्यायचं आहे असं भास्कर जाधव यांनी वक्तव्य केलं आहे.
नाही, त्याचं मी स्वागत करते. महाविकास आघाडीमध्ये नेहमीच अशा गोष्टी पारदर्शकपणे चर्चा होते आणि एकत्रपणे आम्ही निर्णय घेतो.
मालेगाव बॉम्बस्फोटात ज्यांची निर्दोष मुक्तता केली आहे त्यांच्या विरोधात मृत्युमुखी पडलेले नातेवाईक केलेले आहेत, मात्र सरकारने याच्यावर अजून काही भूमिका घेतलेली नाही आहे.
नाही, सरकारने याच्यावर खूप संवेदनशील विषय आहे. कसं आहे, ज्या घरातले लोक जातात ना त्यांचं दुःख त्यांना माहिती असतं आणि मायबाप सरकारातून, म्हणजे सरकारने कुठलंही सरकार असलं तरी त्यांनी अशा बाबतीत संवेदनशीलपणेच वागलं पाहिजे आणि त्या भारतीय नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे.
ताई, आधी श्रीलंका, नंतर बांगलादेश आणि थेट आता नेपाळ. सातत्याने अराजकता भारताच्या शेजारच्याच देशांमध्ये होतीये. त्यावर तुमचं असेसमेंट काय आणि त्याला जोडून असा प्रश्न आहे की आता राज्यातले पण, आपल्या देशातले सुद्धा अनेक नेते असं म्हणतायत की थेट तशी जरी सिच्युएशन आपल्याकडे नसेल तरी इनडायरेक्टली कॉन्सिक्वेन्सेस मात्र तसे होऊ शकतात.
नाही, मी खूप गांभीर्याने हा विषय मांडू इच्छिते. मी काही सरकारवर विरोध करत नाहीये किंवा टीका टिप्पणी करत नाहीये, पण मला असं वाटतं की ही परिस्थिती असेल तर भारत सरकारने ह्याच्यावर एक स्पेशल सेशन किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवली पाहिजे. ज्या पद्धतीने टॅरिफचा मोठा विषय असेल, आव्हान असेल, तेव्हा भारतातले सगळेच आपल्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांमध्ये प्रचंड अस्थिर असं वातावरण आहे. अहो, मला दुःख एका गोष्टीचं वाटतं, काल तुमच्याच चॅनलवर दाखवण्यात आलं की बारामती लोकसभा मतदारसंघाला जो हायवे जातो त्या हायवेवर एक ट्रक लुटला. असं कधी झालेलं नाही आपल्या भागात. आणि ती लोक काय आपली होती बाहेरची होती ह्याच्यात मला पडायचंच नाही, ती व्यक्ती भारतीय होती. याचा अर्थ कुठे ना तरी काहीतरी अस्वस्थ होतंय ना. लॉ अँड ऑर्डरचा क्राईम कधी वाढतो? जेव्हा फायनान्शियल आर्थिक परिस्थिती जेव्हा प्रेशर येतं तेव्हाच क्राईम वाढतो. हे काय मी नवीन काही सांगत नाहीये, हा भारत सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो. त्यामुळे मला असं वाटतं भारत सरकारने या गोष्टी फार गांभीर्याने घेतला पाहिजे. इथं पार्लमेंटचं स्पेशल सेशन बोलवा चर्चा करण्यासाठी किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवून सगळ्यांनी एकत्रपणे, जसे ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस आपण सगळे एकवटलो भारतीय म्हणून, तशीच आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा काय इम्पॅक्ट या देशावर होऊ शकतो याच्यावर गांभीर्याने चर्चा होणं तातडीने गरजेचं आहे.
काही मंत्रालयामध्ये काही लोकांची बोगस इंटरव्ह्यू घेण्यात आले.
बोगस
काय
बोगस इंटरव्ह्यू नोकरीची.
नोकरीला लावतो म्हणून मंत्रालयामध्ये इंटरव्ह्यू घेण्यात आलेले आहेत.
मंत्रालयाच्या आत?
हो, आणि जे इंटरव्ह्यू घेणारे नागपूरचे असल्याचं कळतंय.
मला हे खरं खोटं माहिती नाही, पण तुमच्याच चॅनलवर एक जाहिरात बघितली की आता मंत्रालयामध्ये जाणं सोपं होणार, काहीतरी डिगी म्हणून त्यांनी ती यंत्रणा डीजी प्रवेश म्हणून काहीतरी मोठं त्यांनी केलेलं आहे. आता डीजी प्रवेशातच जर घोटाळा असेल तर मला मी माहिती काढून सविस्तर नक्की बोलीन, कारण काही चिंताजनक आहे. या राज्याचे मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाचे असले तरी आमच्या महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यांची सुरक्षिततेचा प्रश्न आहे. जर तुम्ही म्हणताय त्याच्यात तथ्य असेल तर आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या सिक्युरिटीचा लॅप्स आहे याची इन्क्वायरी व्हायला पाहिजे.
ताई, तुम्ही जरी आता म्हणत असाल की मतं फुटली नाहीये, तुमचं नाही नाही क्रॉस वोटिंग होऊ शकतं, पण आता हा आता ह्या
नाही नाही, मी म्हणत नाहीये, क्रॉस वोटिंग होऊ शकते, पण कुणाची मत आहेत कसं कळणार?
हिंदी में लो अभी.
हा मराठी बोल.
राज्यसभेच्या मतानंतर आता काँग्रेस मुंबईतल्या आंदोलनाला आलं नाहीये, दबक्या आवाजात नाही ना, दबक्या आवाजात चर्चा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काय दिसणार?
एक मिनिट, एक तर मी दबक्या आवाजाच्या चर्चांना विश्वास ठेवत नाही.
तुम्ही एकत्रित लढणार का?
जो बोलो दिल खोल के बोलो.
मग स्थानिक स्वराज्यामध्ये एकत्रित लढणार,
काय पण एकत्र तर काल आम्ही एकत्रच होतो ना सगळे. काल काँग्रेस आम्ही सगळे एकत्रच होतो दिवसभर. राऊत साहेब पण होते, मी पण होते, काँग्रेसचे पण सगळे नेते होते, सगळे एकत्रच होते.
पण मग स्थानिक स्वराज्य संस्थेत एकत्र.
बघूया ना, आधी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होतं आणि काँग्रेस आम्ही एकत्र असताना आमची आघाडी होती तेव्हा किती वेळा आम्ही एकत्र लढलो. तुमच्या आपण उभे होते आपल्या पुण्यातच किती वेळा वेगळे लढलोय, त्याच्यात काय मोठं नवीन?